शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र. पाचवी ते बारावी प्रवेश सुरू. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.
कवठे_महांकाळ येथून अतिशय दुःखद घटना समोर येते. धावडवाडी व जांभूळवाडीच्या मध्ये भीषण अपघात. क्लुझर गाडीची ट्रॅव्हल्सला पाठीमागून जोरदार धडक. सात जण जागीच ठार तर आठ जण जखमी. मृत विजापूर येथील तासगावकडे लग्नाला जात असताना त्यांच्यावर काळाचा घाला. मृतांची संख्या जास्त असण्याची शक्यता, सूत्रांकडून माहिती. कवठे_महांकाळ प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.